मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे जे पी नड्डांची जी सवय आहे, त्यांना मागच्या दोन वर्षांपासून जी सवय लागली आहे बी जे पीसाठी आणि नरेंद्र मोदींसाठी वेगवेगळे मोठमोठे गड्डे खोदायचा, असा अजून एक गड्डा जे पी नड्डांनी काल खोदून काढलेला आहे आणि त्याच्यात पुन्हा एकदा बी जे पी अगदी खोलात जाऊन पडलेली आहे आणि इतकी खोलात की बी जे पीचे आमच्यासारखे समर्थकसुद्धा आता बी जे पीवर टीका करायला लागले. कारण तुम्हाला माहिती आहे की मागच्या अनेक दिवसांपासून न्यायपालिकेवर अनेक प्रश्नचिन्ह हे लोकांनी उभं करायला सुरुवात केलेली आहे. कारण जो पक्षपातपणा मागच्या अनेक वर्षांपासून न्यायपालिका करते, खास करून सुप्रीम कोर्टचे जजेस, हिंदू पक्षाचं कोणताही केस असला की त्याला म्हणायचं की तुम्ही हायकोर्टमध्ये जा, त्यांची याचिकासुद्धा ऐकून घ्यायची नाही, इतका पक्षपातपणा. आणि मुसलमानांची बाजू आली की लगेच नाही नाही ऐकायला आम्ही तयार आहोत, लगेच दुसऱ्या दिवशी सुनावणीसुद्धा होते. जे स्पेसिफिक काही दोन चार वकील आहेत, कपिल सिब्बल असतील, मनु सिंघवी असतील, जे काँग्रेसचे मेंबर आहेत, खासदार आहेत, असे लोक जेव्हा वकिलाचं भेस घेऊन सुप्रीम कोर्टमध्ये येतात तेव्हा त्यांचं केस ऐकण्यासाठी supreme court लगेच तयार होतो. जणू काही फक्त यांचा केस ऐकण्यासाठीच सी जी आय या पदावर सरन्यायाधीश सरन्यायाधीश यांना नियुक्त केलेलं आहे. अशा प्रकारची परिस्थिती जेव्हा न्यायपालिकेमध्ये निर्माण झाली तेव्हा लोकं हळूहळू करून न्यायपालिकेमध्ये जे करप्शन आहे, एक प्रकारचा पक्षपातपणा आहे, त्याच्यावर प्रश्न उभं करत होते. आणि सगळ्यांना माहितीच आहे की वक्फ अमेंडमेंट बिल जेव्हा पास झाला त्याच्या विरोधात जे काँग्रेसचे काही खासदार आणि मुस्लिम पक्ष हा सुप्रीम कोर्टमध्ये गेलेला आहे, त्याच्यावर सुनावणीसुद्धा सुप्रीम कोर्टने सुरू केलेली आहे. आणि त्यावर सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे की संसद जेव्हा एखादा कानून, एखादा बिल पास करते, आता या स्पेसिफिक बिलविषयी बोलायचं म्हटलं तर दोन हजार बावीसला वक्फ बिलच्या तयारीसाठी सरकार ही लागलेली होती. म्हणजे दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस तब्बल तीन साडेतीन वर्ष सरकार याच्या तयारीमध्ये होती, पूर्ण प्रिपरेशन झाली, मग बिल पास केलं गेलं, राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली. म्हणजे फक्त राष्ट्र जे बिल आहे त्याला स्क्रॅचपासून तयार करण्यात साडेतीन वर्ष लागले. आता बिल पास झाल्यानंतर त्याला लागू करण्यामध्ये टाईम जाईल. त्याच्या अगोदर एखादे जे स्पेसिफिक लोकं आहेत ते सुप्रीम कोर्टमध्ये जातात, त्याला चॅलेंज करतात, म्हणजे कोर्टामध्ये वेळ वाया घालवायचा. म्हणजे एखादा बिल पास करण्यातच एखादी सरकार पूर्ण पाच वर्ष घालवते, अशा प्रकारचं एक परिस्थिती आज सरकारसमोर निर्माण झाली आणि जनतासुद्धा विचारात पडली आहे की एखाद्या सरकारला जर पाच वर्ष एक बिल पास करायला लागत असतील तर मग सरकार त्या बिलला लागू कधी करणार आणि मग त्याचे परिणाम जनतेवर दिसणार कधी? आणि वक्फ बोर्डावर जी लगाम अनेक वर्षांपूर्वीच लागायला पाहिजे होती त्याविषयी जेव्हा बिल सरकार आणते त्या बिलवर supreme court कसं काय स्टे लावू शकतो? कानून बनवण्याचा, विधेयक पारित करण्याचा जी शक्ती आहे ती फक्त विधिमंडळामध्ये, त्या प्रकारची कोणतीही त्याला खारिज करणं किंवा त्या विधेयकामध्ये कुठले तरी अमेंडमेंट घडवून आणणं या प्रकारची कोणतीही शक्ती सुप्रीम कोर्टमध्ये नाही.
आणि अनेक एक दोन आठवड्यांपूर्वी जो सुप्रीम कोर्टने निर्णय दिलेला होता की राष्ट्रपतींना तीन महिन्याची अवधी, एक टाईम लिमिट त्यांनी दिलेली होती की विधानमंडळ म्हणजे विधानसभेचं मंडळ जेव्हा एखादं विधेयक राज्यपालाला राज्यपाल राष्ट्रपतींना पाठवतो तेव्हा तीन महिन्याच्या आतमध्येच त्यांना त्या बिलला पारित करावं लागेल आणि नाही केलं तर कोर्टाद्वारेच ते पारित झालं असं मानलं जाईल. म्हणजे एक प्रकारे त्यांनी राष्ट्रपतींना आदेश देऊन टाकलेलं होतं की तुम्हाला बिल हे स्वीकार करावंच लागेल, कारण मुख्यमंत्र्यांनी सगळ्या आमदारांचं जे बहुमत आहे किंवा समर्थन आहे ते पाठीशी घेऊनच बिलला पास केलेलं आहे. आता त्या बिलमध्ये काहीही असो, त्यांनी थ्री सेवन्टी मागितलं असेल आर्टिकल किंवा काहीतरी विचित्र ताकद राज्य सरकारला देण्यात यावी अशा प्रकारचं सुद्धा बिल जरी पारित केलं असेल तरीसुद्धा राष्ट्रपतींना ते तीन महिन्याच्या आतमध्ये स्वीकार करावंच लागेल अशी अट सुप्रीम कोर्टच्या दोन जजेसच्या बेंचने दिली. म्हणजे विचार करा, दोन जजेसची बेंच एखाद्या खोलीत बसते आणि कॉन्स्टिट्यूशनला, संविधानाला अमेंड करून टाकते, राष्ट्रपतींना आदेश देते. आणि हीच एक जी घटना आहे ती न्यायाधीशांनी आपली जी लिमिट होती, जी सीमा होती त्याला क्रॉस करून टाकलेलं, ओलांडलेलं होतं. आणि मग याचा जबाब देण्यासाठी उपराष्ट्रपती धनखडजी जेव्हा एक भाषण देतात आणि त्याच्यात त्यांनी अगदी मुद्देसूदपणे न्यायालयाला कोणत्या पद्धतीचे अधिकार दिले गेलेले आहेत, विधिमंडळ काय असतं आणि राष्ट्रपती उपराष्ट्रपतींचे काय अधिकार आहेत याविषयी एक समजून सांगण्याचं, एक भाषण देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता आणि ते भाषण तुमच्यासमोर आलेलं सुद्धा असेल, तुम्ही ऐकलं सुद्धा असेल. आता त्याच भाषणाला आधार ठेवून भाजपचे राज झारखंडचे एक खासदार आहेत nishikant dubey म्हणून, अगदी प्रसिद्ध आहेत. त्यांचे अगोदर सुद्धा भाषण हे अगदी प्रसिद्ध यूट्यूबर झालेले आहेत, लोकांना ऐकलेले आहेत आणि nishikant dubey यांना सगळीच लोकं जाणतात. आता त्यांनी सुद्धा याच्यावर आपली टिप्पणी केली. त्यांनी म्हटलं की या देशात जितक्या सिव्हिल वॉर्स होत आहेत, जितके धर्मयुद्ध होत आहेत, धार्मिक मुद्द्यावर जे तेढ निर्माण होत आहेत त्यामागचं एकमेव कारण हे supreme court आहे. आणि फक्त supreme court नाही तर त्यांनी नाव घेतलं की सी जी I Sanjiv Khanna जे आहेत तेच यामागे जबाबदार आहेत. आणि मित्रांनो, जे वक्तव्य nishikant dubey यांनी दिलं यात कोणत्याही प्रकारची चुकी मला दिसत नाहीये, कारण मणिपूरमध्ये जे आज सिव्हिल वॉर सुरू आहे त्यामागे सुप्रीम कोर्टच आहे. हायकोर्ट जेव्हा एखादा निर्णय देतो त्या निर्णयाने एखाद्या राज्यामध्ये अराजकता माजू शकते अशा प्रकारचा कोणताही अंदाज न घेता हायकोर्ट एक अचानकपणे एखादा निर्णय देऊन टाकते आणि त्या निर्णयावरून दोन कम्युनिटी मैथई आणि कुकी हे एकमेकांमध्ये युद्ध करायला लागतात आणि त्यामागे मग काँग्रेस बीजेपीला टार्गेट करते, पण एखादाही व्यक्ती हायकोर्टवर टिप्पणी करत नाही. हायकोर्ट माननीय आहे, सुप्रीम कोर्टही माननीय आहे. सुप्रीम कोर्टचं हायकोर्टचं नाव घेण्याच्या अगोदर माननीय हा शब्द वापरणं अशा प्रकारचं कोणताही प्रावधान हा संविधानात नाहीये, तरीसुद्धा सन्माननीय माननीय म्हणणं एक अट आजकाल निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळेच हायकोर्टच्या विरोधात, सुप्रीम कोर्टच्या विरोधात सहजा कोणी टिप्पणी करत नाही. पण nishikant dubey यांनी हिंमत दाखवली, त्यांनी सरळपणे म्हणून टाकलं की जो पक्षपात supreme court करताना दिसतोय हिंदू पक्ष तिथे आला मंदिरांची मागणी करण्यासाठी सुप्रीम कोर्टमध्ये याचिका दाखल झाली की मंदिरांचं पुरावा आणा, आम्हाला कागद दाखवा. आणि याच्याच विरोधात जेव्हा मुस्लिम पक्ष मस्जिदवरून तिथे मुद्दा निर्माण होतो तेव्हा मस्जिदवर टिप्पणी करताना supreme court म्हणतो की अरे तीनशे वर्षांपूर्वी जी मस्जिद बांधली गेली त्याचा पुरावा मुस्लिम पक्ष कसा देईल? पण हजार दीड हजार किंवा लाखो वर्षांपूर्वी जी मंदिरं या भारतात बांधली गेली त्याची कागदं हे supreme court मागतं. आणि हीच टिप्पणी जेव्हा nishikant dubey यांनी केली तेव्हा त्या टिप्पणीवर बीजेपी पक्ष हा दुरावा साधतोय म्हणून एक ट्विट jp nadda यांनी करून टाकलं. त्यांनी त्या ट्विटमध्ये लिहिलं की nishikant dubey यांनी जे ओपिनियन दिलेलं आहे, जे वक्तव्य दिलंय ते त्यांचं पर्सनल एक विचार आहेत, यात पक्षाचा कोणताही संबंध नाही. आणि मी तर म्हणतोय की एवढं जरी जे पी नड्डांनी लिहिलं असतं ना तरीसुद्धा मी म्हटलं असतं ठीक आहे, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांची जबाबदारी आहे की पक्षाची प्रतिमा ही वाचली पाहिजे. सोसायटीमध्ये किंवा राजकारणामध्ये एक वावरताना पक्षाचं नाव मलिन होऊ नये हे सांभाळण्याची जबाबदारी राष्ट्रीय अध्यक्षांची असते. पण याच्या पुढे जे त्यांनी लांब इतकं ट्विट लिहिलं त्याच्यात जे एक दोन लाईनी त्यांनी लिहिल्या की सुप्रीम कोर्टचा आम्ही अगदी मान राखतो, आम्ही कोणत्याही आदेशाचा उल्लंघन करत नाही. मग सरळ सरळ jp nadda सुप्रीम कोर्टने जे आदेश दिलाय राष्ट्रपतींना की तीन महिन्यांच्या अंतर्गत त्यांनी विधानसभेतून पास झालेल्या प्रत्येक बिलला पारित केलंच पाहिजे, तर या दिलेल्या निर्णयाला सुद्धा jp nadda समर्थन करतायत का, हे सरळ सरळ जे पी नड्डांनी समोर येऊन सांगावं. आणि इतक्या सगळं झाल्यानंतर सुद्धा जे पी नड्डांना जे ट्विटरवर ट्रोलिंग झाली, इतर सोशल मीडियावर सुद्धा त्यांच्यावर अनेक टिप्पणी केल्या गेल्या, आणि एवढं होऊन सुद्धा काही चाटुकार लोक आहेत जे जे पी नड्डा यांनी दिलेल्या वक्तव्यावरून narendra modi यांना जबाबदार ठरवत आहेत की narendra modi यांनी सांगितलं असेल जे पी नड्डांना असं वक्तव्य देण्यासाठी. अरे नरेंद्र मोदींवर मी सुद्धा टीका करतो, माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघाल तर मी सुद्धा नरेंद्र मोदींना टीका करणारे व्हिडिओ बनवले, पण narendra modi या एका व्यक्तीला प्रत्येक घटनेसाठी आपण जबाबदार ठरवू शकत नाही. जे पी नड्डांनी हा जो गड्डा खोदलाय तो त्यांच्या मनमर्जीने खोदलाय, ह्याच्यात नरेंद्र मोदींचा काही रोलच नाही आहे. कारण उपराष्ट्रपती जेव्हा आपली भूमिका मांडतात तर ती भूमिका ही पंतप्रधानांची सुद्धा असते. धनखडजी असंच उठून सुटून कधीही न्याय न्यायपालिकेवर प्रश्न उचलत नसतात. त्यांनी एखादं भाषण केलं, त्याच्यात त्यांनी भूमिका ठेवली की न्यायपालिका सरकारच्या कामामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, तर हे पंतप्रधानांसोबतच चर्चा केल्यानंतरच त्यांनी बोललं असणार ना. मग हे वक्तव्य दिल्यानंतर धनखडजींनी, तर धनखडजींची भूमिका ही सरकारची भूमिका आहे. जर सरकारची भूमिका ही आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदींची भूमिका सुद्धा हीच आहे की न्यायपालिकेने सरकारच्या कामामध्ये हस्तक्षेप करू नये. आणि जे पी नड्डांसारखा एखादा व्यक्ती जो आपल्या आयुष्यामध्ये एक लोकसभाची निवडणूक सुद्धा लढलेला नाहीये, तो निशिकांत दुबेंना आज म्हणतोय की त्यांनी दिलेलं वक्तव्य चुकीचं आहे. जो व्यक्ती नरेंद्र मोदींची लहर नसताना सुद्धा दोन हजार चार पासून झारखंडमधून लोकसभेवर निवडून येतोय, त्या व्यक्तीने दिलेल्या वक्तव्याला तुम्ही म्हणताय की त्याचं वक्तव्य चुकीचं आहे.
एक अँगल सांगा मला, एक अँगल की nishikant dubey यांचं वक्तव्य चुकीचं होतं. जे पी नड्डांसारख्या व्यक्तींना जेव्हा जनतेमध्ये काय भावना सुरू आहे, तुमच्या पक्षाविषयी जनता काय विचार करते याचा काडीमात्र अंदाजा नसतो ना, तेव्हा अशा लोकांना राष्ट्रीय अध्यक्ष बनवलं जातं. आणि मला साफ साफ ह्याच्यात नाराजी व्यक्त करावी लागते, कारण जे पी नड्डांनी हा गड्ढा काही पहिल्यांदा खोदलेला नाही आहे. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान त्यांनी जे वक्तव्य केलं की बीजेपी म्हणजे भगवा नाही आहे आणि आर एस एस शिवाय सुद्धा, संघाशिवाय सुद्धा आम्ही निवडणूक लढू शकतो, जो एक मोठा गड्ढा त्यांनी खोदला, त्या गड्ढ्यात पडून बीजेपीला दोनशे चाळीस जागांवर येऊन आपटावं लागलं. त्याच्यानंतर या गड्ढ्याला भरता भरता narendra modi आज थकून गेलेले आहेत. प्रत्येक पॉडकास्टमध्ये, प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये त्यांना संघाची प्रशंसा करावी लागते. आज सरसंघचालकांना म्हणजे मोहन भागवतजींना नागपूरमध्ये जाऊन भेट द्यावी लागली नरेंद्र मोदींना. साधा विचार आहे की पहिले दहा वर्ष narendra modi का नाही गेले? कारण हा गड्ढा पहिला निर्माण झालाच नव्हता. जे पी नड्डा राष्ट्रीय अध्यक्ष नव्हते ना. जेव्हा हे राष्ट्रीय अध्यक्ष झाले, जेव्हा यांनी गड्ढा खोदला, आता त्या गड्ढ्याला भरावं तर लागणार आणि याची जबाबदारी amit shah नरेंद्र मोदींना घ्यावी लागणार. त्यामुळे नरेंद्र मोदींना इतकं संघासमोर झुकावं लागलेलं आहे आज की विचारू नका. आणि यामागं कारण काय, तर जे पी नड्डांसारखा एक काम चुकार व्यक्ती, मला हे शब्द वापरावे लागतात मित्रांनो, अनेक सोर्सेसद्वारे ही माहिती येते की मागचे पाच वर्ष जे पी नड्डांनी ग्राउंडवर काम केलेलंच नाही आहे. फक्त एखाद्या खोलीत बसून मोठ्या मोठ्या नेत्यांची भेट घ्यायची, स्टेटमध्ये काय चाललंय, तुमच्या मतदारसंघात काय चाललंय, आणि इतर देशाला सोडा, हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा तुम्हाला बीजेपीला जिंकवता आलेलं नाही. तो सुकूसारखा एक व्यक्ती हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसला जिंकवून गेला. मग विचार करा की जे पी नड्डा यांची आपल्या राज्यातच ताकद नाही आहे, तर इतर भारतामध्ये जनमानस काय विचार करतोय याचा थोडासा तरी अंदाजा त्यांना असेल का? आणि तो ट्विट केल्यानंतर इतकी ट्रोलिंग जे पी नड्डांची झाली आहे की विचारू नका. इतक्या शिव्या शाप त्या ट्विट खाली तुम्ही जाऊन आताही पाहू शकता की कसले कसले शब्द बीजेपीच्या समर्थकांनी जे पी नड्डांसाठी वापरलेले आहेत. आणि मला दुःख या गोष्टीला झाला की जे पी नड्डांची चुकी, त्याला नरेंद्र मोदींचं नाव मध्ये आणायची काहीच गरज नाही आहे. त्यांच्या नावाने काही लोक बोंबलतायत की नरेंद्र मोदींनी जे पी नड्डांना सांगितलं असावं असं असं ट्विट करायला. अरे नरेंद्र मोदींनी आपली जी भावना आहे ती अमित शहांद्वारे, उपराष्ट्रपतींद्वारे आणि nishikant dubey किंवा अशा अनेक खासदार जे आज न्यायपालिकेच्या विरुद्ध बोलतायत किंवा त्याच्यावर टिप्पणी करतायत त्यांच्याद्वारे आपली भावना जनमानसासमोर प्रदर्शित केलेली आहे. त्याच्या उलट जे पी नड्डा आपल्या पार्टीची काय लाईन चालली आहे, आपले खासदार काय बोलतायत, आपले उपराष्ट्रपती काय बोलतायत, आपले गृहमंत्री amit shah काय बोलतायत, त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जेव्हा एखादा राष्ट्रीय नेता, तुमचा राष्ट्रीय अध्यक्ष जेव्हा ट्विट करतो की आम्ही न्यायपालिकेच्या प्रत्येक निर्णयाचा आदर करतो, म्हणजे तुम्ही सरळ सरळ जे राष्ट्रपतींना आदेश जे सुप्रीम कोर्टने दिला आहे की तीन महिन्याच्या अंतर्गत तुम्हाला निर्णय घ्यावाच लागेल, या निर्णयाला सुद्धा jp nadda समर्थन करतात का? आणि हेच स्टान्स बी जे पीचं सुद्धा आहे का हे एकदा राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांनी समोर येऊन सांगावं जरा. कारण supreme court हे संविधान बदलण्याचा प्रयत्न करते. आज काँग्रेस जे बी जे पीच्या विरोधात प्रचार करते की बी जे पी संविधानाला एक संपवण्याचा प्रयत्न करते, तर संविधान संपवण्याचा खरा प्रयत्न हे सुप्रीम कोर्टचे सिलेक्टिव्ह जजेस करतायत. आणि त्यांच्या विरोधात जेव्हा निशिकांत दुबेसारखा एक खासदार येऊन बोलतो तर त्याला तुम्ही आज त्याला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करताय. आणि हे तर नशीब की तुमचे ज्या दोनशे चाळीस खासदार आहेत म्हणून त्याला पक्षाच्या बाहेर काढता येणार नाहीये, नाहीतर jp नड्डांची ताकद असती, जास्त खासदार जर असते तर निशिकांत दुबेला आतापर्यंत पक्षाच्या बाहेर सुद्धा काढलं असतं, जसं नुपूर शर्माला काढलंय. यांना कोणीही विचारत नाही की एखाद्या मुद्द्यावर तुमचे विचार काय आहेत, पक्ष काय विचार करतोय, तरीसुद्धा jp nadda कोणीही त्यांना विचार नसताना सुद्धा गड्डा खोदण्यासाठी तिथे तयार होतात. फावडा हातात असतोच, फक्त एक चान्स यांना पाहिजे बी जे पीला नरेंद्र मोदींना गड्ड्यात टाकण्याचा. इतका गड्ड्यात टाकलंय, इतका गड्ड्यात टाकलंय की दोनशे चाळीसवर आणून jp नड्डांनी आपटलेला आहे. ज्या ज्या राज्यांमध्ये यांनी काम केलेलं नाही ना, हरियाणा, महाराष्ट्र या अशा राज्यांमध्ये बी जे पी विधानसभेची निवडणूक जिंकली आहे. त्यामुळे मी अगोदरसुद्धा बोललोय आणि आतासुद्धा माझा ओपिनियन मी रिपीट करतोय की jp नड्डांसारख्या व्यक्तींना राष्ट्रीय अध्यक्षपदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही आहे. एकतर बी जे पीचा नियम आहे की एक व्यक्ती दोन पदावर असू शकत नाही. त्यांना जर मंत्रिपद दिलंय तर लवकरात लवकर असे शब्द जर ते वापरणार असतील तर राष्ट्रीय अध्यक्षपदावरून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी. एकतर संघसुद्धा त्यांच्याशी नाराज आहे, हे लपवण्यासारखं गोष्ट नाही. हे वक्तव्य त्यांनी जे दिलेत यापूर्वीसुद्धा आणि आतासुद्धा जे दिलंय ते अगदी बी जे पीच्या आमच्यासारख्या समर्थना समर्थन करणाऱ्या लोकांना सुद्धा फार जास्त दुःख झालंय, हृदयाला आहत पोचलेली आहे, घाव झालाय. निशिकांत दुबेसारखा व्यक्ती जेव्हा आमची भावना मीडियासमोर येऊन व्यक्त करतो तेव्हा ती भावना बी जे पीची नाही असा तुमचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणत असेल तर कोणत्या तोंडाने आम्ही तुमच्या पक्षाला मतदान करायचं, याचं उत्तर त्यांनी जरा समोर येऊन द्यावं. असंच मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.